काय झालं ग?
अगं ती पिऊन आलं होतं. गुणाचा पुतळा माझा.
होय, मग लय त्रास दिला होय तुला.
हम्म. लय असं वाटतंय सोडूनच जावं, लय वैताग दिलाय अगं. नुसतं दारू पिऊन येतंय.
सोडू नको बाया, चांगलं राहा.
घरात लक्ष नाही काय नाही, नुसतं दारू वारी पैसे घालवते.
होय.
कमावतंय आणि तिकडेच घालवते.
होय.
मी तर माझ्या पप्पालाच फोन करणार आहे आता. थांब, बोलवूनच घेते.
होय. घे बोलवून शरीर.
केक दिलाय नुसतं.
सोडून देते तो आता काय करायचं बाया.
हॅलो हॅलो पप्पा, तुम्ही याल का इकडं? मला लय त्रास दिलाय, नको नकोस केलंय. हम्म, या लवकर. हम्म, ठेवू का? केलाय मी माझ्या बापाला कॉल, आता येते ती पप्पा थोड्या वेळाने.
नको अशी करूच बाया आता.
अगं जाऊ दे, याच्यापाशी राहून तरी काय करू.
का मग तसं करायचं?
अन्न पाणी पण नीट घालना झालंय.
नको बाया तसं करूच.
घरात आणवना.
चांगली राहा, चांगला सांभाळ.
अगं त्याला कळना का मग दारू पिऊन इतका येतो या.
असू दे, असला तर दारुडा का होतंय त्याला? दारू पित नाही की माणसं.
किती दिवस सहन करायचं?
आलाय बघ तिकडं पायल.
आला बाई गुणाचा पुतळा बघ डुलतच आलाय.
दिसतोय का तुला?
जाते मी आपली मग पप्पा सोबत.
नको बाया तशी करू.
आहे वाटतं सुधीत नाही केलं.
आता रे
हं? काय होय तुझं?
काय बोलती ग ही?
काय तुझी तू म्हणती नाही त्याला.
रोज रोज प्याला काय बेवडा आहे व्हय ग?
<laughs>
जेवण
रात्री कुठे गेलेला?
अगं
काय बनवलं?
नाही बनवलं मी.
अगं त्यो नवरा बेवडा नाही तुझा, चांगलाच आहे.
आता जेवायचं काय?
रात्री पाजली कोणी?
चांगलाच आहे.
त्याच मित्रांकडे जायचं. मी नाही बनवत.
अगं रात्री पेलेलो कुठे मी?
नाही, मित्रांनी पाजलेली.
मला स्प्राईट दिली होती. अगं स्प्राईट दिली होती मला मित्रांनी.
हो का? मग त्याच मित्रांना म्हणायचं जेवण दे मला आता.
अगं तसं नाही, मी बसलो होतो आणि दिली मला मित्रांनी प्याला.
मी निघाले माझ्या बापावर. माझा पप्पा येणार आहे ते आता थोड्या वेळाने न्यायला मला.
नको ग.
आलं बाई माझं पप्पा.
काय किती ते काय झालं?
बघा ना, हा माणूस दारू पितोय आणि दंगा करतोय सारखा.
कशाला फोन केला?
लय त्रास दिला मला. चला जाऊया आपण.
चल आपली चल.
चला.
येऊ दे दारू किती प्यायची ते.
अहो नाही हो मामा.
चला.
मग मी पण येणार तुमच्या बरोबर.
नाही ना, चल. चला.
अहो अहो मी पण येणार तुमच्या बरोबर.
नाही नाही, तुम्हाला नेत नाही, तुम्ही दारू पित
अगं नको जाऊ.
जाणार.
बसा, आम्ही आता निघालो.
अगं नको जाऊ.
चल आपली, चल. माझ्या म्हणावं आहे.